सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त येवला शहरातून भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडी येथे अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचे आयोजन देखील करण्यात आले होते. आज सोहळ्याची सांगता होऊन सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त शहरातील मुख्य रस्त्यांवर ही मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने समाज बांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते. संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे ठिकाणी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी सप्ताह सोहळ्यास उपस्थिती लावली. यावेळी संत शिरोमणी सावता महाराज मंदिरात मनोभावे दर्शन देखील घेतले.
प्रमाणे यंदाही सावता महाराज उत्सव समितीच्या वतीनं संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रम दत्तवाडीमध्ये आयोजित केलेला आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी. मित्र, सावता महाराजांनी विठ्ठल आपल्या शेतामध्ये बघितला, कांदा मुळा भाजी भाकरीमध्ये बघितला. श्रमाचं महत्त्व काय आहे हे सावता महाराजांनी आठशे नऊशे वर्षापूर्वी समाजाला सांगितलेलं आहे आणि त्याच मार्गाने आपण गेलं पाहिजे. समाजात सर्वांनी एकजुटीनं राहिलं पाहिजे. जो जो समाजाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो त्याला परमेश्वर साक्षात पंढरीचा पांडुरंग पावतो असं म्हटलं तर वावगं ठरू नये. जे जो जे भावे त्या ठावे प्रभुराजमया पावे, हे शास्त्र आम्हा ठावे, हे सावता महाराजांनी सांगितलेलं आहे. या दत्तवाडी परिसरामध्ये सर्व लहान थोर झटून कामाला लागलेला आहे. हा मोठा उत्सव, या उत्सवाला प्रेरणा देणारे हे इथं दत्ताभाऊ असतील, अरुण मामा थोरात असतील, नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष प्रदीप सोनवणे असतील, सुदाम भाऊ असतील, या दत्तवाडी परिसरामध्ये एक मिटिंग घेऊन उत्सव समिती तयार केली आणि त्या उत्सव समितीनं हा संपूर्ण कार्यक्रम घडवून आणलेला आहे. यामध्ये या तरुणांचं फार मोठं योगदान आहे. असंच योगदान पुढेही पण राहील यात शंका नाही. आणखी काय बोलू?